या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
माझ्या पोस्टिंगमध्ये हा दुसरा पत्रकार दिन आहे. लास्ट इयर पण आपण तिकडच्या स्टँडिंग हॉलला केला होता. तर शुभेच्छा तुम्हा लोकांना सर्वांना खूप साऱ्या. आणि तुम्ही जसं मी त्यावेळेलाही बोलले होते, आपण हॉलला होतो ना इथे स्टेडियमच्या हॉलला फडतुले सभागृहात झाला होता कार्यक्रम, की तुम्ही लोक आमचे कान आणि डोळे आहात. म्हणजे कान आणि डोळे जसं जे शहरभर समजा मी पोहोचू नाही शकणार एकाच वेळेला, तर तुम्ही लोक पोहोचता आणि त्या माध्यमातून तुम्ही तिथली परिस्थिती, तिथलं जे काय चाललेलं आहे, जे माझ्याशी संबंधित आहे, तर ते तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवता. ही अत्यंत मोठी मदत आम्हाला तुम्ही तुमच्या जॉबच्या माध्यमातून महानगरपालिकेला करता. मला करता तशी ती प्रत्येकच अधिकाऱ्याला, जो युनिट कमांडर आहे, कलेक्टर असतील, सीपी असतील, एस पी असतील किंवा झेडपीसीओ असतील, तर त्या सगळ्यांना करता. तर त्याच्याबद्दल तुमचे खरोखर धन्यवाद द्यावे तितके कमी आहे. फक्त ना कान आणि डोळ्यांनी जसं दिसतं तसंच आम्हाला सांगितलं पाहिजे, तर ते अधिक उपयोगी होईल असं मला वाटतं. आपण अनेक वेळा त्याच्यामध्ये थोड्या इतर गोष्टी पण यायला लागतात. म्हणजे माझं म्हणणं आहे की पत्रकारांनी आमच्यापर्यंत फॅक्ट्स पोहोचवावे. Facts and opinions are different. Opinion anybody can form, ते त्यांचा अधिकार आहे, परंतु एखाद्या गोष्टीवर कारवाई करायची हे खास करून का म्हणते, कारण की तुमचं जॉब किंवा तुमचं जे व्यवसाय आहे, तुमची जबाबदारी आहे ती फक्त माहिती पोहोचवण्याची आहे. पण जो माणूस निर्णय घेतो त्याच्यावरती खूप जास्त जबाबदारी असते. म्हणजे फक्त माहिती पोहोचवणाऱ्यावरती ती नसते. त्यामुळे त्या निर्णय घेण्याचं, त्या निर्णय प्रक्रियेचं ओझं हे कुणालाही, कुठल्याही पदावर निर्णय घेणाऱ्या व्यक्तीला खूप मोठं असतं. तर अशा वेळी आपल्याला जर करेक्ट फॅक्ट्स, ज्याला मराठीत वस्तुस्थिती म्हणतात, ती वस्तुस्थिती पोहोचली तर अधिक अचूक, वेगवान आणि लोकहिताचे निर्णय घेण्यासाठी त्याचा खूप सारा उपयोग होतो. तर तुम्ही लोक ते काम करतच आहात, याच्या पुढेही करा आणि आमच्यापर्यंत आमच्या सगळ्या ज्युरिस्डिक्शन मधल्या जिथं आम्ही पोहोचू नाही शकत आहे तिथल्या माहिती, बातम्या पोहोचवा, जेणेकरून मला आजही अनेक पत्रकार मित्रमैत्रिणींचे मेसेजेस येतात किंवा काय काय ते पाठवत राहतात. तुम्हा लोकांना रिप्लाय केला अर्थ नाही याचा अर्थ असा नसतो की मी तो बघितलेला नाहीये, कारण मला शेकडो मेसेज रोज येतात. तर पण I make it a point की तो त्यातलं जे कन्सर्न आहे, म्हणजे तो त्या माझ्या कन्सर्न माणसापर्यंत तो जातो आणि तिथे सांगितलेलं असतं हे काम झालं पाहिजे म्हणून किंवा हे ऍड्रेस करा, ही कंप्लेंट अशी आहे. आणि त्याच्यातलं तुमच्या अनेक लोकांना माहिती असेल की जेव्हा आपण एखादी कंप्लेंट किंवा समस्या फ्लॅग करतो त्याच्यानंतर महापालिकेची टीम तिथे गेलेली असते आणि ते त्याचं जे काय त्यांच्या शक्तीमध्ये, कुवतीमध्ये ते करणं आहे त्याच्यावरती त्यांनी काम केलेलं असतं. त्यामुळे तुम्हाला लोकांकडून असेच माहिती, इन्फॉर्मेशन किंवा जी काही समस्या आहे तर ती आमच्यापर्यंत पाठवा.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.